रात्रीचा अंधार कराडच्या त्या जुन्या गल्लीत हळूहळू पसरत होता. पावसाचे थेंब टाप टाप जुन्या मातीच्या छपरावर पडत होते. त्या घरात फक्त दोनच माणसं राहत होती, माधवी आणि तिचा मेव्हणा रोहन. माधवीचा नवरा अनिकेत कामानिमित्त मुंबईला राहायचा. महिन्यातून एकदा तो घरी यायचा, बाकी वेळ माधवी एकटीच असायची. पण गेल्या काही महिन्यांपासून घरात एक विचित्र ताण जाणवत होता. कारण अनिकेतच्या भावाने, रोहनने, आपल्या नजरेतून काहीतरी भयंकर दाखवायला सुरुवात केली होती. सुरुवातीला ते नुसते कटाक्ष होते. जेवताना, कपडे वाळत घालताना किंवा अंगण झाडताना माधवीला जाणवायचं की कुणीतरी तिला नजर खिळवून बघतंय. ती वळली की तो चेहरा लपवायचा, पण डोळ्यांत एक विकृत चमक असायची. एक दिवस रात्री अनिकेतने फोन केला आणि सांगितलं की तो पुढच्या आठवड्यातच येऊ शकेल. माधवीने तो फोन संपवला आणि स्वयंपाकघरात गेली. तिथे रोहन बसला होता, डोळ्यांत विचित्र हसू घेऊन. ताई, तुम्ही खूप सुंदर दिसता, हे शब्द ऐकताच माधवीच्या अंगावर काटा आला. तिने त्याला कठोर नजरेने बघितलं, पण त्याच्या चेहऱ्यावर लाज किंवा अपराधगंध नव्हता, उलट एक वेडसर आत्मविश्वास होता. पुढच्या काही दिवसांत रोहनची वर्तणूक उघडपणे बदलली. रात्री पाण्यासाठी उठताना तो मुद्दाम तिच्या खोलीच्या दाराजवळ थांबायचा, तिचं नाव हळू आवाजात घ्यायचा आणि कधी कधी पावलांचा आवाज न करता आत शिरायचा. माधवीला झोप येईना. ती दिवसभर घरात एकटी असूनही तणावाखाली असायची. एक रात्री पाऊस खूप जोरात होता. विजांच्या कडकडाटात रोहनने दरवाजा ठोठावला, ताई, मला झोपायला भीती वाटते, मी इथे बसू का? माधवीने दरवाजा लावून घेतला आणि ओरडली, दूर रहा. पण त्या क्षणानंतर रोहनचं वागणं आणखी धोकादायक झालं. एका संध्याकाळी माधवी अंगणात कपडे वाळत घालत होती. अचानक कुणीतरी मागून तिचा हात पकडला. ती वळली तर रोहन उभा होता, त्याच्या डोळ्यांत विकृत भूक. ताई, तुम्ही माझेच आहात, तो कुजबुजला. माधवीने जोरात त्याला ढकलून दिलं, पण त्याने हात घट्ट पकडला. पावसातल्या ओल्या जमिनीवर ती सटकली आणि त्याने तिला खेचून आत नेण्याचा प्रयत्न केला. तिच्या घशातून किंकाळी निघाली, पण गल्लीतल्या पावसाच्या आवाजात कुणालाच ऐकू गेलं नाही. तेवढ्यात घराच्या गेटवरून एक माणूस आत शिरला. तो अनिकेत होता. तो अपेक्षेपेक्षा लवकर परतला होता. समोरचं दृश्य पाहून त्याचे डोळे रक्ताळले. त्याने रोहनला खेचून भिंतीवर आपटलं, त्याच्या चेहऱ्यावर तडाख्यांचे वर्षाव केले. माधवी जमिनीवर बसून थरथरत होती, डोळ्यांतून पाणी गळत होतं. रोहनचा चेहरा रक्ताने माखला होता, पण त्याच्या ओठांवर अजूनही एक वेडसर हसू होतं, जणू त्याला पश्चात्तापच नव्हता. अनिकेतने पोलिसांना बोलावलं, पण त्या रात्रीपासून माधवी कधीच पूर्वीसारखी राहिली नाही. घरातली प्रत्येक पायरी, प्रत्येक कोपरा तिला त्या भयानक क्षणाची आठवण करून द्यायचा. आणि रोहन, तो तुरुंगात गेला, पण त्याच्या नजरेचा तो थंडगार भेद माधवीला आयुष्यभर छळत राहिला. तो परत आला. रोहन तुरुंगात गेला, पण माधवीच्या मनातली भीती तिथेच थांबली नव्हती. प्रत्येक दिवस, प्रत्येक रात्र ती सावली तिच्या मनावर बसलेली होती. पाऊस पडला की तिला तोच दिवस आठवायचा. अनिकेतने तिची काळजी घ्यायला सुरुवात केली, पण नोकरीमुळे त्याला वारंवार बाहेर जावं लागायचं. आणि माधवी, ती एकटी राहायला घाबरू लागली होती. चार वर्ष तशाच गेल्या. रोहनचा काही पत्ता नव्हता. माधवीला वाटायला लागलं की आता तो भूतकाळ संपला आहे. पण एके दिवशी दुपारी अनिकेत कामावर गेला असताना गेटवर टकटक झाली.
माधवीने खिडकीतून बाहेर पाहिलं आणि तिचा श्वास अडकला. गेटजवळ उभा होता रोहन. चेहरा थोडा कृश, डोळ्यांत अधिक खोल गेलेली विकृती आणि ओठांवर एक थंडगार स्मित. ताई, किती दिवस झाले भेटलो नाही. त्याचा आवाज अजूनही तसाच हळू, पण आतून धारदार. माधवीने काहीही न बोलता दार लावून घेतलं, फोन काढला आणि अनिकेतला कॉल लावला. पण सिग्नल नव्हता. पावसाचे काळे ढग आकाशावर जमले होते आणि विजांचा आवाज वातावरण अधिकच भयानक करत होता. गेटवर पुन्हा ठोका बसला. यावेळी तो हळूहळू गेट उघडत होता. माधवीने किचनमधून चाकू घेतला, हात थरथरत होता. तिच्या मनात एकच प्रश्न, तो इथे कसा आला? पोलिसांनी त्याला सोडलं का? आणि अनिकेतला का कळवलं नाही? रोहन घरात शिरला. पावसाच्या थेंबांनी त्याचा चेहरा ओला झाला होता, पण डोळ्यांत विचित्र चमक होती. ताई, चार वर्ष मी फक्त तुमचाच विचार केला, तुरुंगात, प्रत्येक रात्री. तो हळूहळू तिच्या जवळ येऊ लागला. माधवीने मागे सरकून हॉलच्या कोपऱ्यात स्वतःला अडकलं. दूर रहा, रोहन, नाहीतर. नाहीतर काय? पुन्हा अनिकेतला बोलावशील? यावेळी तो वाचवायला येणार नाही. त्याचा आवाज पावसाच्या गडगडाटातही स्पष्ट ऐकू येत होता. अचानक बाहेर वीज गेली. संपूर्ण घर काळोखात बुडालं. फक्त पावसाचा आवाज आणि तिच्या धडधडणाऱ्या हृदयाचा ठोका ऐकू येत होता. रोहनचा श्वास जवळ येत होता. ती चाकू हातात घट्ट पकडून होती, पण अंधारामुळे कुठून हल्ला होईल ते दिसत नव्हतं. अचानक त्याने तिचा हात पकडला. तिच्या मनगटाला घट्ट दाबल्यामुळे चाकू खाली पडला. ताई, यावेळी कोणी मध्ये येणार नाही. मी तुम्हाला कुठे घेऊन जाणार आहे, तिथे आपलं दोघांचं जग असेल. तेवढ्यात घराच्या गेटवरून जोरात आवाज आला, कुणीतरी आत पळत आलं. दरवाज्यावर प्रकाश पडला आणि अनिकेत समोर उभा होता, पोलिसांसह. रोहन पळण्याआधीच दोन कॉन्स्टेबल्सनी त्याला धरलं. पण पकडून नेताना तो मागे वळून बघत म्हणाला, ताई, मी पुन्हा येईन. पुढच्या वेळी कुणीच तुम्हाला वाचवणार नाही. पोलीस त्याला घेऊन गेले, पण माधवीच्या मनात आता फक्त एकच भीती होती, तो पुन्हा कधी, कुठे आणि कसा येईल? त्या रात्री तिला झोप आली नाही. पाऊस सतत पडत होता आणि तिला खिडकीबाहेर कुणीतरी उभं आहे असं भास होत राहिलं. शेवटची रात्र. रोहनला पुन्हा तुरुंगात पाठवलं होतं, पण त्या रात्रीच्या नजरेतलं वचन, मी पुन्हा येईन, माधवीच्या मनात कायम जिवंत होतं. चार महिन्यांनी एके दिवशी कराडच्या पोलीस स्टेशनात अनिकेतला फोन आला. ऑफिसरच्या आवाजात तणाव होता. रोहन तुरुंगातून पळून गेला आहे. हे ऐकताच अनिकेतच्या अंगावर काटा आला. त्याने लगेच माधवीला फोन केला, पण तिचा फोन बंद होता. अनिकेत घराकडे धावत सुटला. बाहेर जोराचा पाऊस आणि काळी ढगं जमलेली. विजांचा प्रकाश रस्त्यावर पडताना सगळं अधिकच भेसूर वाटत होतं. घरात माधवी एकटी होती. वीज गेलेली, दिवे बंद. तिने मेणबत्ती लावली होती, पण पावसाच्या वाऱ्याने ती सुद्धा थरथरत होती. खिडकीबाहेर तिला अचानक गेटचं कुलूप खडखडल्याचा आवाज आला. ती हळूच पडद्यामागे सरकली आणि तिचं रक्त गोठलं. गेटच्या पलीकडे पावसात भिजलेला, पूर्ण डोळे लाल झालेले रोहन उभा होता. हातात लांब लोखंडी रॉड. त्याच्या चेहऱ्यावर विकृत हसू होतं आणि डोळ्यांत आता भीती नव्हती, फक्त एकच गोष्ट, सूड.
ताई, आपण शेवटचं बोलणं अपूर्ण ठेवलं होतं, आठवतंय? तो हळूहळू आत येत होता. माधवीने दाराला आतून लावून घेतलं, पण लोखंडी रॉडने त्याने दरवाज्याला दोन जोराचे फटकारे दिले. लाकूड फाटायला लागलं. माधवी धावत किचनमध्ये गेली, फोन काढला, सिग्नल नव्हता. तिने किचनमधून चाकू उचलला. दरवाजा तुटण्याचा आवाज आता जवळजवळ कानाजवळ वाटत होता. पावसाचा आवाज, विजांचा कडकडाट आणि त्या फटकाऱ्यांचा आवाज एकत्र येऊन घरभर दहशत पसरवत होता. अचानक दरवाजा पूर्ण तुटून गेला आणि रोहन आत आला. त्याच्या कपड्यांवर चिखल, केसांतून पावसाचे थेंब टपकत होते. तो हळूहळू तिच्याकडे चालू लागला, रॉड जमिनीवर ओढत. आज कुणीच नाही, मी आणि तुम्ही. माधवी मागे सरकत जिन्याजवळ पोचली. रोहनने जोरात रॉड फिरवला, पण माधवीने वाचवून चाकूने त्याच्या हातावर वार केला. रक्त उडालं, पण तो वेदनेऐवजी अजूनच वेडसर झाला. त्याने तिला पकडून भिंतीवर आपटलं. तेवढ्यात बाहेरून गाडीचा हॉर्न वाजला. अनिकेत आणि दोन कॉन्स्टेबल्स घरात धावत आले. रोहनने माधवीला ढकलून जिन्यावरून खाली फेकण्याचा प्रयत्न केला, पण अनिकेतने त्याला धरलं. दोघांत झटापट झाली. रॉड खाली पडला. कॉन्स्टेबल्सनी कसाबसा रोहनला जमिनीवर पाडून हातकड्या ठोकल्या. तो ओरडत, हसत म्हणत होता, ताई, तुम्ही मला मारलंत तरी माझी सावली कायम तुमच्यासोबत असेल. त्या रात्री रोहनला पुन्हा तुरुंगात नेलं गेलं, पण या वेळेस त्याला दुसऱ्या राज्यात हलवलं गेलं. तरीही माधवीच्या मनात एक भीती कायमची कोरली गेली, कारण तिला ठाऊक होतं की भीती केवळ माणसाची नसते, ती त्याच्या आठवणींचीही असते. त्या रात्रीचा पावसाचा आवाज, तुटणाऱ्या दरवाज्याचा आवाज आणि त्या थंडगार नजरेची आठवण माधवीला आयुष्यभर झोपवणार नव्हती. पूर्णविराम.